दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील वाहतूक कोंडीची समस्या लवकरच सुटणार आहे. द्वारका सर्कलवर मोठ्या प्रमाणावर होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आता अंडरपास तयार होणार आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी आज या कामाचा प्रत्यक्ष दौरा घेत आढावा घेतला. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळाच्या वतीने द्वारका सर्कल येथे अंदाजे आठशे मीटर लांबीचा अंडरपास उभारण्यात येणार आहे. या अंडरपासमुळे Nashik हून Nashik रोडकडे जाणारी हलकी वाहतूक सुरळीतपणे वाहू शकेल. याच मुख्य अंडरपास मार्गाला धुळ्याकडे जाणारी वाहतूक देखील जोडण्यात येणार आहे. याशिवाय वडाळा नाका येथेही सुमारे तीनशे मीटरचा दुसरा अंडरपास विकसित केला जाणार आहे, ज्यामुळे चौकातील वाहतुकीचा ताण मोठ्या प्रमाणात कमी होईल. या दौऱ्यादरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी अधिकाऱ्यांना विविध सूचना दिल्या. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की अंडरपासच्या बांधकामात कोणतीही त्रुटी राहू नये, सर्व बाबींचा सखोल अभ्यास केला जावा. यासोबतच सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करून ट्रॅफिक पोलिसांना विशेष प्रशिक्षण देण्याच्याही सूचना दिल्या आहेत.
नाहीये, या ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये.
हे बघा, पर्पज सॉल्व्ह होत नाही याचं पूर्णपणे याची जबाबदारी आता त्या ट्रॅफिक पोलीसवरच आहे. कारण ते नको तिथे आता हे पवार सांगतात तिथेच ट्रक उभा केला, ट्रॅफिक जाम होणार. हे त्यांना सांगितलं पुढे जाऊ दे, पुढे त्यांना अडवा तिकडे. आणि येणारे ट्रॅफिक जे आहे त्यांना पिवळा सिग्नल मिळाला तिथं सिग्नल जवळ त्यांनी थांबलं पाहिजे, ते पुढे येऊन थांबतात. फार लहान लहान गोष्टी आहेत. थोडंसं ट्रेनिंग या पोलिसांना दिलं ना तर या सगळ्या अडचणी दूर होतील. तरी सुद्धा जे आहे आता हे जे एक नवीन कंपनी जी आहे पीडब्ल्यू डीनेच काढलेली M S R D C आहे, एक वेगळी कंपनी त्यांच्या अखत्यारीत त्यांनी काढलेली आहे. आणि मग तिथून ते आहे ते आता अंडरपासची जी योजना आखतात. तर आम्ही आमच्या कल्पना काय आहेत त्या पण त्यांना सांगितल्या, कुठे कुठे अडचणी येणार आहे, तर त्याचा तो आणखी तो स्टडी ते करताय. आणि मला मला वाटतं की ठीक आहे, ती पण योजना चांगली राहील. फक्त जे आहे हे जे आहेत हा जो ब्रिज आहे मोठा, त्याचे कॉलम्स आहेत, वॉटर मेन्स आहेत, सर्व्हिस लाईन्स आहेत, त्या आडव्या नक्की येत आहेत, तर त्यांना टाळून आपल्याला आतून ते बरोबर तो रस्ता काढावा लागणार आहे. त्यामुळे त्याची काळजी जी आहे ते मी घेणार.
सर, साधारण किती दिवस लागू शकतात या सगळ्या प्रक्रियेला अंदाज?
असं नाही की दोन वर्षाहून अधिक कमी नाही.
कुंभमेळ्याच्या आधी होईल अशी काही शक्यता वाटते?
आपण असं विशफुल थिंकिंग आहे, पण मला वाटत नाही.
अं, साहेब, सुरत
पण सुरू व्हायला जाऊन सहा महिने जाते ते पदार्थ.
साहेब, सुरतच्या.
या दौऱ्यात कार्यकारी अभियंता इम्रान शेख, police उपायुक्त मोनिका राऊत, किरणकुमार चव्हाण, वाहतूक सेलचे अभियंता रवींद्र बागुल तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी दिलीप खैरे, ॲडव्होकेट रवींद्र पगार, अंबादास खैरे, समाधान जेजूरकर, आकाश पगार, पांडुरंग राऊत, अमर वज्रे आदी मान्यवर उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.